बेटा ऐक धीरधर घाबरू नकोस मी तुमच्या मदतीसाठी जवळची टी सी आर वॅन आणि ॲम्ब्युलन्स पाठवली आहे मी घटनास्थळाचं लोकेशन ट्रेस करून निकट वायरलेस मोबाईल वेगवेगळ्याच्या मोबाईल डेटा टर्मिनलवर डिस्पॅच करून दिली आहे पाटील जखमी महिलेला हॉस्पिटलमध्ये पोहोचवलं होय मॅडम आणि मला वाटतं हा एरिया आपल्या पोलीस ठाण्याअंतर्गत येत नाही पाटील नवा कायदा लागू झाला आहे त्यामुळे एरिया कोणाचा हा मुद्दा उरत नाही भारतीय नागरी सुरक्षा संहिता कलम एकशे झिरो एफ आय आर इथेच नोंदवता येते आणि नंतर सीसीटीएमएसद्वारे संबंधित पोलीस ठाण्याला या दोन पंचांसमक्ष संपूर्ण पंचनामा करून घ्या त्याचा ऑडिओ ह्या हँगल्स मधून फोटो घ्यायला विसरू नका येस मॅडम मॅडम आम्ही त्रिशाशी बोलत होतो तिने सांगितलं की समोरच्या टेबलावर ठेव याच्या माध्यमातून वेगवेगळ्या तपास एजन्सीज एकमेकांशी अपराध आणि अपराधांची माहिती शेअर करतात इथे इतका गंभीर अपराध झाला आहे की आपण क्राईम ॲक्टने सगळीकडे अलर्ट पाठवू शकतो मॅडम सी सी टी व्ही फुटेजमधून पाच लोकांचे क्लिअर फोटो मिळाले करा येस मॅडम फोटो मॅच फीचर म्हणजे फेस रेक्ट संशयित व्यक्तींचा मोठा डेटा आहे इथे आपण आपल्या सस्पेक्टचे फोटोज तर आरोपी शोधणं सोपं नाही का म्हणा भारताची स्मार्ट पोलीस सिस्टीम आहे रिक्वेस्ट तुम्हाला पाठवला केस थोडा सेन्सिटिव्ह नेचरची रिपोर्ट जर वेळ सी सी टी एन एस मधून मेडली पर्वत आम्हाला मिळाली पोस्टमॉर्टम पूर्ण झाला आहे तुमचे नमुने जमा झाले आहेत एवढं पटकन जमा झाले सुद्धा हो सर तपासाचा रिपोर्ट रिपोर्ट द्यायला केली आहे त्यावर मी चार्जशीट तपासून माझं ओपिनियन ई प्रॉसिक्युशन द्वारे लवकरच अपलोड करतो खूप असोबरोबर सर जे भारतीय साक्ष अधिनियमाची कलम त्रेसष्ट चार त्यामुळे डिजिटल साक्ष ऍडमिसेबल राहतात समजला सर आठवडा जज साहेबांसमोर संपूर्ण खरं बोलायचं काहीही लपवायचं नवीन कायद्यांमध्ये विटनेस प्रोटेक्शन स्कीमचेही प्रावधान आहे तिन्ही आरोपी उपस्थित आहेत हो या जोडलेले आहेत तिन्ही आरोपींचे वकील उपस्थित आहेत यस मी पण माझी एक विनंती आहे मला आणखी एक तारीख आहे कारण चौथा आरोपी त्यांच्या विरुद्ध ट्रायल इन ॲबसेन्सिया ही प्रक्रिया सुरू आहे तसंच चार्ज प्रेमी आम्ही साठ दिवसाच्या आतच पूर्ण आता, आता तारीख पे तारीखचा काळ गेला फिंगरप्रिंट रिपोर्ट ई साक्ष व्हिडिओ सीसीटीव्ही फुटेजेस अनेक शिक्षा देण्यात या गुन्ह्यामुळे कुटुंब उद्ध्वस्त झाले त्यामुळे शिक्षा समांतर न राहता क्रमशः देण्यात याव्या जेणेकरून इतर गुन्हेगारांसाठी सुद्धा ही एक शिकवण ठरेल माझ्या क्लायंटला पोलिसांनी खोटं पाडलं

ते सगळे त्या सगळे पोस्ट आहेत पुराव्यांची सत्यता आणि सातत्य कायम आहे अरुण तुमचे खूप खूप आभार